गुड मॉर्निंग, नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं टायमिंग आहे, इशूला फौजी सोडून आले शाळेमध्ये आणि आता आहे ना मी फौजींसाठी म्हणजे protein powder बनवते. तर त्यासाठी मी इथं घेतलेले काजू, बदाम आणि जे भोपळ्याचे बीज आहेत ते आणि त्याचबरोबर बडीशोप, हे सगळं आहे ना बारीक गॅसवरती भाजून घेते. आणि इकडं फुटाणे फुटाणे आणि हे सगळं आणि थोडीशी साखर टाकणार आहे, म्हणजे एक चमचा साखर एवढ्यामध्ये, आणि अशी पावडर बनवते. म्हणलं तुमच्याबरोबर शेअर करावं. तर छान असे ड्रायफ्रूट जे आहेत ना आणि बडीशोप, तर ते सगळं आता भाजून घेते मी बारीक गॅसवरती. इकडच्या साईडला दूध पण तापते. आणखी चहा वगैरे काहीच झालेला नाही आहे माझा, फक्त इशूचा टिफिन रेडी केला आणि ती गेलेली आहे स्कूलमध्ये. तर आधी आहे ना हे जे फुटाणे आहेत तर ते काढून घेते आणि नंतर मग ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये घालते. फुटाणे घेतलेले आहेत, आता हे ड्रायफ्रूट टाकते याच्यामध्ये आणि हे सगळे ना मिक्सरला काढून घेते. साखर टाकली त्याच्यामध्ये थोडीशी एक चमचाभर, आता काढून घेते. आणि तर आता करून घेतलेले मी बारीक, हे बघा अशी आपली protein powder तयार झालेली. थंड झालं ना मग दुसऱ्या डब्यामध्ये भरून ठेवते.
त्यानंतर मग सगळ्यांनी ना protein powder टाकून दूध वगैरे घेतलं, नाश्ता झाला सगळ्यांचा. आणि आता साफसफाई करायला पडदे राहिले होते, मग माझ्या हाताला येत नव्हतं, फौजींना म्हणलं तेवढे काढून द्या पडदे.
हम्म.
तर तो हॉलचा होता आणि हे बेडरूमचे असे दोन पडदे जे आहेत तर ते फौजींकडनं काढून घेतले मी. आणि हर्षूचं चाललं होतं टी व्ही बघायचं, इशू तर काय स्कूलला गेलेली होती. त्याच्यानंतर मग मी कपडे वगैरे धुवून टाकले, थोड्या वेळ भिजत ठेवले होते, नंतर मग धुवून टाकले ते पडदे, ते सगळं स्वच्छ करून घेतलं. इथलं पण सगळं बाल्कनीतलं धुतलं. आणि हे मनी प्लांट जे आहे ना तर ते मला जास्त उन्हात नको म्हणून त्याला थोडासा आडवा असा हा स्टोल जो आहे तो लावला होता मी चिमट्याने. आणि थोडं सेट होईपर्यंत मनी प्लांट म्हटलं त्याला असं लावावा. आणि आता कपडे वगैरे धुवून तर झालेले आहेत माझे, आता स्वयंपाक बाकी आहे. तर आता करणार आहे मी स्वयंपाक.
फ्लॉवरची सुकी भाजी करणार आहे डब्याला देण्यासाठी आणि बटाटे जे आहे तर ते पातळ बटाट्याची भाजी आता चिरून घेते. तर आता ही जी ड्रायफ्रूट पावडर आहे ना तर भरून ठेवलेली मी. आणि इकडं कांदा आहे ना वाळायला ठेवला होता मी चिवड्यासाठी. ड्रायफ्रूट पावडर आता भरली ठेवून देते. आणि इकडं दोन कढया ठेवलेल्या आहेत मी, भाज्या पण चिरून घेतलेल्या आहेत आणि लसूण, खोबरं आणि कोथिंबीर हे पण वाटण काढलेले आहे. आता मी भाज्या करून घेते, दोन्ही बी एकदमच टाकणार आहे आता भाज्या मी. गॅस चालू करते आणि ह्याच्यामध्ये पण मोकळी भाजी करणार आहे दोन्हीकडे आता, कारण अकराला जेवायचे, अकरा वाजता फौजींना. तेल घेते, तर दोन्हीमध्ये ना तेल टाकून घेते.
तर कढईमध्ये तेल टाकून झालं तर सरसोचं तेल वापरते मी भाजींसाठी, तर ते टाकून घेतलेले. ते चांगलं क तेल कडक झालं की त्यामध्ये ना जिरी टाकली, मोहरी टाकली, दोन्ही पण कढईमध्ये सेमच. आणि जिरी मोहरी आहे ना चांगली तडतडू द्यायची. मग त्यानंतर पलीकडच्या कढईमध्ये बटाट्याची भाजी करणार होते तर कढीपत्ता टाकून घेतला. आणि हे जे आपण खोबरं, लसूण आणि कोथिंबिरीचं वाटण जे केलेलं होतं तर ते दोन्ही कढईमध्ये अर्ध अर्ध टाकलं मी केलेलं त्या वाटणामधलं आणि छान असं मिक्स करून घेतलं ते दोन्ही पण कढईमध्ये. त्यानंतर आपला हा घरकुल घरकुल नाही सॉरी हा इकडं चिकन मसाला आहे तर तो टाकला. त्याच्यानंतर मग आपले रेग्युलरचे जे मसाले असतात ते हळद पावडर, धना पावडर, गरम मसाला, गोडा मसाला आणि काळा तिखट इसूर आपला, तर तो सगळं टाकून घेतले मसाले. आणि थोडंसं पाणी टाकून दोन्ही पण वाटण जे आहे तर त्याचं चांगलं परतून घेतलं तेल सुटेपर्यंत. म्हणजे भाजी आहे ना छान लागते चवीला, नाहीतर मग असंच नाही जास्त वेळ परतलं की भाजींना काही टेस्ट येत नाही. मग छान असं परतून घेतलं ते वाटण. आणि त्याच्यानंतर मग पलीकडच्या ह्या कढईमध्ये बटाटे टाकली आणि इकडे जे आहे अलीकडं कढई त्यामध्ये मग फ्लावर आणि टोमॅटो कट केलेलं होतं ते स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये टाकून घेतलं मी. ते छान आहे ना तेल सुटायला लागले भाजीला, तर इथं फ्लावर आणि टोमॅटो टाकून घेतलेले मी. आणि पलीकडच्या कढईमध्ये ना बटाटे जे आहे तर ते धुवून टाकून घेते. म्हणजे बटाट्याला पाणी जास्त टाकणार आहे मी, कारण पातळ भाजी करायची आणि फ्लावरची सुकीच भाजी करायची, तर दोन्ही पण आहे ना छान मिक्स करून घेतला आता मी. आणि आता बटाटा आणि थोडंसं टोमॅटो ठेवले होते दोन चार, म्हणजे दोन चार कट केलेले त्याचे काप, तर ते टाकून घेतले आता ब बटाट्याच्या भाजीमध्ये. तर भरपूर असं पाणी ओतलं जेणेकरून शिजायला पण. आणि त्याच्यानंतर मग लास्टला मीठ टाकलं आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि भाज्या आहे ना शिजायला ठेवून दिल्या. शिजल्यानंतर मग चपात्या वगैरे करून घेते आता.
तर टाकून झालेत आता माझ्या दोन्ही पण भाज्या, तर छान असं शिजते, शिजू देते. शिजल्यानंतर मग चपात्या करायच्यात. आता इकडे ना पीठ पण मळून ठेवलेलं आहे मी. तर आत्ता गेली लाईट आणि माझ्या चाललेल्या आता चपात्या टॉर्च लावून. आणि इकडे आपली बटाट्याची भाजी पण तयार झालेली आहे. आणि इकडे जी मोकळी केली होती फ्लावरची ती पण तयार आहे. तर आता चपात्या झाल्या की जेवण करू आम्ही. आणि राहिलेल्या दोन तीन चपात्या आहेत ना ते करून घेते. आता लाईट नाही आहे, टॉर्च लावायला लागेल.
स्वयंपाक झाला तर फौजींचा टिफिन भरून घेते.
आता ना फौजी गेलेले ड्युटीला आणि मी आणि हर्षू काढायला लागलेले काय काय डेकोरेशनचं जे सामान आहे ते. म्हणलं थोडंफार तरी सजावट करावी, जसं की दिवाळी असल्यासारखं वाटावं. आणलंय पण ह्यावेळेस मी थोडंफार. ह्याच्यामध्ये ना हे असले दोन झुंबर आणलेले आहेत आणि हे फुलाच्या माळा वगैरे आणलेले. म्हटलं काढून तर बघावं कुठं काय लावता येईल. एक आपलं तोरण पण आणलेलं आहे कलशाचं.
सगळं सामान काढून बाहेर ठेवलं. त्याच्यानंतर मग इशूचा स्कूलचा टाईम झाला होता, तिला घेऊन आले. तिचं जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर मग ती अभ्यासाला बसली आता.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
आता वाजलेले आहेत पाच. मी धुणं वगैरे काढून आणलं आणि त्याच्यावर पडदे पण चांगले सुकलेले आहेत. इशू हर्षूची बघा इकडे मस्ती चाललेली, टी व्ही पण चालू आहे. आता हे पडदे लावून घेते संध्याकाळी फौजी आल्यानंतर, कारण माझा तर काय हात तिथं पोहोचत नाही. तर आता मी छान असं चहा ठेवते. पाच वाजलेले आहेत. तर लाईट आहे ना मगाशी आली चार वाजता, तर मोबाईल पण चार्जिंग करायचं, तर मोबाईल चार्जिंगला लावून देते.
A few moments later.
तर ते इव्हिनिंगच्या टायमिंगला मी आता वरी आले. सहा वाजलेले आहेत. थोड्या वेळ इशू हर्षू खेळायला. आणि एरोप्लेन बघा कसं केलं तिकडच्या साईड. आणि इकडं लाईट दिसत ना, ते एअरपोर्टच्या लाईट आहे सगळ्या. ह्या ज्या आहेत ना ते delhi airport आहे. दिवस आता मावळायला लागलेला आहे. सहा वाजताच ना अंधार पडायला लागतात. तर बघा सहा वाजता झालेले. थोड्याशा रील्स वगैरे शूट केले आणि त्यानंतर बघा इकडे फटाके उडायला लागलेले, तर अंधार पण पडत आलेला आहे. इशू हर्ष बघा, ए खाली उतर हर्षू, हर्षू खाली उतर, उतरा खाली, खाली उतरा. इकडून इथून बघा, इथून दिसतंय की इशू इकडे चल, इकडे या चला. पलीकडच्या साईडला बघा केलेले आहेत लाइटिंग आणि आता लाइटिंग सगळीकडे दिसते ते. सगळीकडे लाइटिंगच आता करतील दिवाळीचं. इथे पण समोर केलेली आहे बघा. चला तर आता खाली जातो, स्वयंपाकाची तयारी. आणि आता जास्त तिकडे लाईट दिसतात बघा. तुम्हाला मगाशी म्हटलं होतं की एअरपोर्ट आहे तिथं, delhi airport आहे आपलं. तर रात्रीचा स्वयंपाक वगैरे झाला, त्यानंतर तिघांचं, माझं, इशूचं आणि हर्षूचं जेवण ते झालं. आणि आता सगळं आवरले, भांडे वगैरे झालेत. फौजींचा पण टिफिन दिलेला होता, ते पण आता जेवण येतीलच ड्युटीवरून दहा वाजता. तर आजच्या व्लॉगचं आहे ना इथंच एंड करते मी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर.